नमस्ते, मी योगेश कुटे, LetsUpp खबरबातमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी वोट चोरीचा जो मुद्दा उपस्थित केलेला आहे त्याच्यावरती निवडणूक आयोगानं आज अखेर पत्रकार परिषद घेतली. या मुद्द्यावरचं आपलं मौन अखेरीस तोडलेलं आहे. मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांच्यासह इतर दोन आयुक्त देखील या प्रेस कॉन्फरन्सला उपस्थित होते. मात्र या प्रेस कॉन्फरन्समध्ये फक्त ज्ञानेश कुमार यांनीच पत्रकारांच्या सर्व प्रश्नांना उत्तरं दिली. त्यांचं या पत्रकार परिषदेमधलं सर्वात गाजलेलं विधान ते म्हणजे राहुल गांधी यांना त्यांनी दिलेलं थेटपणे आव्हान. त्यांचं म्हणणं असं आहे, एक तर तुम्ही प्रतिज्ञापत्र सादर करा, तुमचे जे आरोप आहेत त्या प्रतिज्ञापत्रानुसार आमच्याकडे सादर करा, अन्यथा तुम्ही देशाची माफी मागा. एखाद्या विरो-, विरोधी पक्षनेत्याला निवडणूक आयोगानं दिलेलं अशा प्रकारचं हे पहिलंच आव्हान असू शकेल. आता राहुल गांधी यांनी जी प्र-, जे, जे प्रश्न विचारलेले आहेत आणि प्रत्यक्षामध्ये त्याची उत्तरं ज्ञानेश कुमार यांनी दिलेली आहेत का, हा खरा प्रश्न आहे. राहुल गांधी यांनी वोट चोरीच्या मुद्द्याच्या, अ, आधारे असा दावा केलेला आहे, ही जी दोन हजार चोवीसची लोकसभेची निवडणूक झालेली होती किंवा महाराष्ट्रातली विधानसभेची निवडणूक त्यानंतर पार पडलेली होती, याच्यामध्ये वोटर लिस्टमध्ये वोटिंग पॅटर्नमध्ये मोठी त्याच्यामध्ये गफलत निर्माण झालेली होती. एका प्रकारे हा जो विजय आहे हा विजय भाजपने चोरलेला आहे. हा विजय भाजपने कसा चोरलेला आहे, तर त्यांचं म्हणणं असं होतं की काही ठिकाणी क-, काही मतदारसंघांमध्ये विशिष्टरित्या मतदारांची संख्या वाढवण्यात आलेली होती. अ, महा-, महाराष्ट्रामध्ये जवळपास लोकसभा आणि विधानसभेच्या मतदानाच्या वेळी महाराष्ट्रामध्ये चौसष्ट लाख मतांनी मतदार वाढलेले होते. हे कसे वाढलेले होते त्यासाठीचे पुरावे तुम्ही, अ, अ, त्याचं जे व्हिडिओ फुटेज आहे ते election commission आम्हाला का देत नाही, त्यानंतर ती जी वोटिंग लिस्ट आहे किंवा वोटर्स लिस्ट जी आहे ती आम्हाला तुम्ही इलेक्ट्रॉनिक फॉर्मॅटमध्ये का देत नाही, अशा प्रकारचे काही सवाल निव-, निवडणूक आयोगाला राहुल गांधी यांनी विचारलेले होते. या प्रेस कॉन्फरन्समध्ये ज्ञानेश कुमार यांनी एक मान्य केलेलं आहे की होय, निवडणूक प-, प्रक्रिया अवलंबताना ही जी मतदारांची यादी आहे या मतदारांच्या यादीमध्ये गफलत असू शकते, हे त्यांनी वेगळ्या प्रकारे मान्य केलेलं आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की बी एल ओ असेल किंवा तिथले पॉलिटिकल एजंट्स असतील किंवा त्या ठिकाणी मतदार याद्यांचं पुनर्निरीक्षण जर झालं नसेल तर काही मैतांची नावं, काही गाव सोडून गेलेल्यांची नावं ती अशा मतदार याद्यांमध्ये असू शकतात. बिहारमध्ये अशाच प्रकारे याद्या या सदोष होत्या, त्या सुधारण्याचं काम आम्ही सुरू केलेलं आहे. त्यामुळं हे जे सगळे दोष आहेत हे दोष बिहारमधल्या आगामी नोव्हेंबरमध्ये जी काही निवडणूक होणार आहे त्याच्यामध्ये राहणार नाहीत. मग दोन हजार चोवीसच्या लोकसभेचं किंवा महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुकीचं काय, हा खरं त्यांच्यापुढे प्रश्न होता. त्यांनी असं म्हटलेलं आहे की राहुल गांधी यांनी जे काही आरोप केलेले आहेत किंवा जे काही पुरावे दाखल केलेले आहेत ती माहिती आयोगाकडूनच घेण्यात घेतलेली आहे. मात्र त्याचं ॲनालिसिस हे राहुल गांधींनी वेगळ्या प्रकारे केलेलं आहे. राहुल गांधी यांनी असं म्हटलेलं आहे की बेंगलोरमधल्या एका विधानसभा मतदारसंघामध्ये तब्बल दीड लाख बोगस वोटर्स आहेत. मग निवडणूक आयोगाचं म्हणणं असं आहे, एवढा जर तुमचा दावा खरा आहे तर तुम्ही जो कायदा आहे त्या कायद्यानुसार आमच्याकडे शपथपत्र दाखल करा. आता इलेक्शन होऊन तब्बल एक सव्वा वर्ष झालेलं आहे, त्यानंतर तुम्हाला जाग आलेली आहे. तुम्ही केलेले आरोप आहेत हे आम्ही कशाच्या आधारे खरे मानायचं, आणि जर तुम्हाला तुमच्यावरती इतका विश्वास असेल तर तुम्ही आमच्याकडे शपथपत्र जर दिलं तर आम्ही संबंधिताकडे चौकशी करू. तुम्ही जे उठसूट आरोप करत आहात, जे मीडियामधनं बोलत आहात, त्याला उत्तर द्यायला आम्ही बांधील नाही आहोत. अशाच प्रकारे हा आयोगाचा दावा किंवा आयोगाचा पवित्रा या प्रेस कॉन्फरन्समध्ये दिसून आलेला आहे. त्यांचं एक म्हणणं एका अर्थानं बरं होत बरोबर आहे असं माझं मत आहे की जर एखाद्या मतदारसंघामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात एवढी मतदार याद्यामध्ये जर एवढा घोळ जर असेल तर त्या ठिकाणी कर्नाटकमध्ये काँग्रेसचं सरकार आहे, त्या ठिकाणी काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत, त्या ठिकाणी प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध झालेली असते, त्या ठिकाणी तुम्हाला वोटिंग लिस्ट मिळालेली असते, मग त्यावेळेस तुम्ही जागी का झाले नाहीत? हा निवडणूक आयोगाचा मला वाटतं हा प्रश्न अतिशय योग्य आहे. आणि इतके दिवस तुम्ही त्या अर्थानं का श तुम्ही गाफील राहिलेला होता आणि आता तुम्ही ती माहिती का या त्याबद्दल तुम्ही शंका का उपस्थित करत आहात? आणि तुम्ही मतदारसंघाच्या बाहेरचे आहात, तुम्ही मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी मतदार नाही आहात, त्यामुळे तुम्हाला शपथपत्रानुसारच तुम्हाला आमच्याकडे तक्रार दाखल करावी लागेल. आणि उद्या उठसूट कुणीही आरोप करेल आणि मग आम्ही तेच उद्योग करायचे का की त्या दीड लाख लोकांना आम्ही नोटिसा पाठवायच्या, त्या दीड लाख लोकांना आम्ही कलेक्टर ऑफिसमध्ये बोलवायचं आणि त्यांच्या विरुद्ध आम्ही अविश्वास दाखवायचा. हे काम निवडणूक आयोगाचं नाही. अशा प्रकारची काय म्हणा एक अशा प्रकारची भूमिका निवड निवडणूक आयोगानं मांडलेली आहे. मात्र याच्यामध्ये ते एक विसरलेले आहेत, फक्त राहुल गांधीच असं बोललेले नाही आहेत, तर भाजपचे नेते अनुराग ठाकूर यांनी देखील रायबरेली मतदारसंघामध्ये अशाच प्रकारे वोट चोरी झाल्याचा मुद्दा मांडलेला होता. वायनाड हा जो प्रियंका गांधी यांचा मतदारसंघ आहे त्या ठिकाणी देखील वोट चोरी झाली म्हणून अनुराग ठाकूर तक्रार करत होते. वोट चोरी झाली हा पहिला मुद्दा जरी राहुल गांधी यांनी उपस्थित केला असला तरी भाजपच्या नेत्यांनी देखील त्याच प्रकारचे आरोप केले होते आणि मग भाजपच्या नेत्यांनी देखील अशा शपथपत्रांवरती आपले आरोप, आपले पुरावे हे निवडणूक आयोगाकडे द्यावेत हे देखील आयोगानं ठामपणे सांगायला पाहिजे होतं. केवळ एकटे राहुल गांधी यांनीच तसं बोललेलं नाही, तर भाजपच्या नेत्यांनी देखील प्रत्युत्तर म्हणून जी काही मांडणी केलेली आहे ती राहुल गांधी यांच्याप्रमाणेच केलेली आहे हे मात्र सांगायला निवडणूक आयोग विसरला. आम्ही कोणत्या पक्षाची नाही, आम्ही कोणत्या पक्षाला बांधील नाही असं म्हणत असताना त्यांनी केवळ राहुल गांधी यांच्याकडेच बोट दाखवणं हे जरा थोडंसं चुकीचं वाटलेलं आहे.
त्यामुळं भाजपच्या नेत्यांना भाजपच्या नेत्यांनी मग वायनाडमधली, रायबरेलीमधली जी काही मांडणी केलेली आहे ती निवडणूक आयोगाच्या माहितीच्या आधारे केलेली आहे. मग त्यांनी देखील काँग्रेसप्रमाणेच चुकीचं विश्लेषण केलं का, असा देखील ठपका खरं तर भाजपच्या नेत्यांवरती देखील ठेवायला हवा. याच्यामध्ये कोणतंही दुमत असायला नको आहे. आता दोन तीन आणखीन राहुल गांधी यांचे मुद्दे आहेत ते मात्र याच्यापेक्षा गंभीर आहेत. एक पहिला मुद्दा जो आहे की मतदान मतदानाच्या वेळेचं जे सीसीटीव्ही फुटेज आहे ते सीसीटीव्ही फुटेज हे उपलब्ध करून का दिलं जात नाही? याला उत्तर देताना ज्ञानेश कुमार यांनी मात्र गमतीचं उत्तर दिलेलं आहे. त्यांचं म्हणणं असं आहे, हे जर आम्ही फुटेज दिलं तर आमच्या आया बहिणींचं, सुना नातवंडांचं हे जे फुटेज आहे हे आम्ही कसं काय देऊ शकतो? आता एखादा मतदार जो येतो तो कोणाची सून म्हणून किंवा मुलगी म्हणून येत नाही, तर या देशाचा प्रबुद्ध मतदार म्हणून येत असतो. त्यामुळे त्याला माहिती आहे ज्या क्षणी आपलं सीसीटीव्ही फुटेज घेतलेलं आहे त्या क्षणी आपण अंडर सर्व्हिलन्स आलेलो आहे. आणि मग जर सीसीटीव्ही फुटेज हे कोणत्या आरोपांची सत्य आरोपांची शहानिशा करण्यासाठी जर द्यायचं नसेल तर मग त्या सीसीटीव्ही फुटेजचा उपयोग काय? मग या सीसीटीव्ही फुटेजला एक तुमच्या प्रायव्हसीचं लेबल लावून मग त्याचा तरी अर्थ काय, हा खरं तर प्रश्न आहे. त्यामुळं सीसी सीसीटीव्ही फुटेज हे एक प्रायव्हसीचा एक हत्यार बनवणं हे मला काही योग्य वाटले नाही. तसंच जर हे सीसीटीव्ही फुटेज जर उपलब्ध जर झालं, त्याच्यामध्ये काही जर घोळ नसेल तर मला वाटतं विरोधकांचा देखील त्याबद्दलचा संशय दूर व्हायला मदत होऊ शकेल. त्यामुळं या सीसीटीव्ही फुटेजच्या देण्यासाठी आयोग जे काही एक प्रकारे चालढकल करत आहे ते मात्र या ठिकाणी योग्य वाटत नाही. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे ती जी वोटर लिस्ट, ती रिडेबल वोटर लिस्ट सर्व पक्षांनी मागितलेली आहे. ही या ही जर वोटर लिस्ट जर वेळच्या वेळी जर मिळाली तर कोणत्याही मतदारसंघातलं मतदार लगेच चेक करता येऊ शकतात. नुसतं जर आपण त्याच्यामध्ये सर्च केला तर ते सर्च करता येऊ शकतात. देशभरातील अनेक मतदार एकाच वेळी आपल्याला हे सर्च करता येऊ शकतात. त्यामुळं अशी यादी द्यायला देखील मला वाटतं आयोगाला काही हरकत नाहीये. पण आयोग या ठिकाणी देखील प्रायव्हसीचा मुद्दा उपस्थित करत आहेत. जी यादी निवडणुकीच्या आधी तुम्ही उमेदवारांना देता, राजकीय पक्षांना देता, मग त्याचवेळी ही यादी सर्चेबल अशी यादी राजकीय पक्षांना द्यायला हरकत काय आहे? ते जे केव्हा मागतील, कधीही मागतील, ही यादी तुमच्याकडे तयारच असते. मग त्यासाठी प्रायव्हसीचा किंवा एखाद्या खाजगी काय हिताचा मुद्दा उपस्थित करण्याची कोणतीही गरज नाही. त्यामुळं काही मुद्द्यांना राहुल गांधी यांच्या जरी उत्तरं दिली असली तरी राहुल गांधी यांच्या दोन तीन जी प्रश्नांची उत्तरं आहेत ती अपेक्षितरित्या अजून आयोगाकडनं मिळत नाही आहेत. आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा होता की ज्या जे आता बिहारमध्ये सखोल असं परीक्षण मतदार याद्यांचं सुरू आहे, त्या मतदार याद्यांच्या मतदार यादीमध्ये नाव नोंदवण्यासाठी आधार हा पुरावा मानायचा नाही, ही जी भूमिका निवडणूक आयोगाने घेतलेली होती ती भूमिका सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर किंवा आदेशानंतर निवडणूक आयोगाला बदलावी लागली आहे. खरोखरीच आधार कार्ड काढण्यासाठी नागरिकांना किती मनस्ताप सहन करावा लागतो, त्यासाठी त्याला इतर देखील पुरावे द्यावे लागतात. मग आधार कार्ड हा तुम्ही पुरावा का म्हणत नाही, किंवा जो इपिक नंबर असतो प्रत्येक मतदाराला दिलेला त्या इपिक नंबरला आधार कार्ड जोडलं का जात नाही, हा देखील मुद्दा आहे. म्हणजे निवड सरकारी यंत्रणांनी घोळ घालायचे आणि नागरिकांनी मात्र आपले पुरावे वारंवार देत राहायचे, हा कुठला न्याय, असाच प्रश्न जर विरोधी पक्ष विचारत असतील तर त्याला देखील आयोगानं उत्तर द्यायला हवं. आणखीन एक प्रश्न असा आयोगाला विचारण्यात आलेला होता की आयोगाला मतदार ठरवण्याचा अधिकार आहे, आयोग हा भारताचा भारताचे नागरिक कोण हे ठरवू शकत नाही. यातली थिन किंवा अतिशय पातळ रेषा आहे हे देखील आयोगानं मान्य केलेलं आहे. आयोगाचं म्हणणं असं आहे की जो भारताचा नागरिक आहे आणि ज्यानं अठरा वर्षे पूर्ण केलेली आहेत त्यालाच आम्ही मतदार म्हणून नोंद करू शकतो. त्यामुळं त्या ठिकाणी देखील आयोगानं आयोगाला स्पष्ट असं उत्तर देता आलेलं नाहीये की जर एखादा देशाचा नागरिक नसेल तर आणि त्याच्याकडे जर आधार कार्ड असेल तर आयोग त्याचं काय करणार, हे याचं देखील उत्तर निवडणूक आयोगानं दिलेलं नाही. त्यामुळं एक आक्रमक भूमिका जरी आयोगाने घेतलेली दिसली असली तरी यातनं आणखीन काही प्रश्नांची उत्तरं मला वाटतं आयोगाला देणं आवश्यक आहे. आता यातला जो मुद्दा आहे की इतके दिवस विरोधी पक्ष किंवा इतर मंडळी देखील बोलून आयोग आपली भूमिका पत्रकारांपुढे किंवा माध्यमांपुढे मांडत नव्हता. सर्वोच्च न्यायालयाने याबाबत तुम्ही मतदारांमध्ये जागृती करा, बिहारमध्ये चौका चौकामध्ये याबाबत तुम्ही माहिती द्या, त्याबाबत प्रेस कॉन्फरन्स घ्या, हे सांगितल्यानंतर आयोगानं आपलं सुओमोटो प्रेस कॉन्फरन्स घेतल्याचं दाखवलेलं आहे. प्रत्यक्षामध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या दट्ट्यानंतर आयोग याविषयी बोलू लागलेला आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की आयोगानं आणखीन एक सांगितलं आहे की मतदार यादी आणि मतदान याच्यामध्ये फरक आहे आणि हाच खरं तर महत्त्वाचा मुद्दा आहे. महाराष्ट्रामध्ये जर चार पाच टप्प्यांमध्ये मतदान झालं असेल, जर एखादा पहिल्या टप्प्यामध्ये नागपूरमधलं मतदान झालं असेल आणि जर त्याचं नाव मुंबईमध्ये देखील नोंदवलं गेलं असेल तर तो नागपूरचा मतदार हा मुंबईमध्ये मतदान त्यानं मुंबईमध्ये मतदान केलं नाही हे कशाच्या आधारे आयोग म्हणत आहे. आणि त्यामुळंच राहुल गांधी किंवा विरोधी पक्ष हे सीसीटीव्ही फुटेज मागत आहेत की जर एकाच ठिकाणी मतदारांची नोंदणी झाली असेल तर त्यानं किती वेळा मतदान केलं एकाच निवडणुकीमध्ये हे देखील पाहण्याचा अधिकार हा राजकीय पक्षांना आहे. त्यामुळं आयोगानं आयोगानं जरी काही उत्तर द्यायचा प्रयत्न आज केला असला तरी काही प्रश्नांची उत्तरं अजून बाकी आहेत. त्यामुळं राहुल गांधी किंवा भाजप देखील असं म्हणत आहे की काँग्रेसच्या मतदारसंघामध्ये वोट चोरी झालेली आहे, हे आरोप पुढेही कायम होऊ शकतात. त्यामुळं आयोगानं आपण एका सोन्याच्या पिंजऱ्यामध्ये आहोत आणि आपण जेव्हा वाटेल तेव्हाच आपण बोलणार असं करण्याऐवजी जनतेशी, माध्यमांशी आणि राजकीय पक्षांशी देखील वेळोवेळी सुसंवाद साधायला हवा, हे मात्र यातनं आणखीन अधोरेखित झालेलं आहे. दुसरी गोष्ट झालेली आहे की आयोगानं राजकीय पक्षांना एक सरळ सरळ इशारा देखील दिलेला आहे, तो आहे बिहारबाबत.
बिहारची जी मतदारांची तपासणी सुरू आहे त्याबाबतचे जर तुम्हाला आक्षेप नोंदवायचे असतील तर त्यासाठी एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस ही तारीख त्यांनी अंतिम केलेली आहे. या तारखेनंतर बिहारबाबतचे आक्षेप आम्ही पुन्हा ऐकून घेणार नाही अशी देखील तंबी आयोगानं दिलेली आहे. आता ही जबाबदारी राहुल गांधी किंवा विरोधी पक्षांची देखील आहे. केवळ व्यासपीठावरनं पत्रकार परिषदामधनं आरोप करण्याऐवजी आता जर तुम्हाला संधी आहे, आता जर तुमच्याकडे पुरावे आहेत, जे पासष्ट लाख लोक तुमच्या म्हणण्यानुसार या मतदार यादीमध्ये आलेले नाहीयेत, त्यांचे का त्यांच्याकडे कागदपत्र असूनही त्यांचा समावेश झालेला नाहीये असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही देखील या पुढच्या पंधरा दिवसामध्ये हे पासष्ट लाख मतदारांना न्याय मिळवून देण्याचं काम हे राजकीय बोलणाऱ्या राजकीय नेत्यांचं देखील आहे, हे देखील अधोरेखित झालेलं आहे. एवढं एक मात्र निश्चित आहे की राहुल गांधी ज्या पद्धतीने आरोप करत आहेत की संपूर्ण इलेक्शनच ही हायजॅक झालेली आहे, नरेंद्र मोदी सरकार यांचं हे दोन हजार चोवीसमध्ये पराभूत झालेलंच होतं, त्याच्याऐवजी काँग्रेसच निवडून आलेली होती, हे देखील एका बाजूला असत्य आहे, हे आपल्याला मान्य करायला हवं. कारण जर एखादा पराभव होऊन तुम्ही सव्वा वर्षानंतर बोलत आहात तर त्याबद्दल देखील तुम्ही थोडंसं गंभीरतेने विचार करायला हवा. मात्र आयोगावर आता ही जबाबदारी आलेली आहे की तुम्ही ते जे काही व्हिडिओ फुटेज आहे आणि ती जी मतदार यादी तुम्हाला इलेक्ट्रॉनिक फॉर्मॅटमध्ये द्यायची आहे त्याच्यासाठी तुम्ही प्रायव्हसीचा मुद्दा उपस्थित करायला नको आहे. त्यामुळं राहुल गांधी यांच्या आरोपातील सर्वच हवा निवडणूक आयोगानं काढून घेतली आहे का, तर त्याचं उत्तर सध्या तरी नाही असंच आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आवर्जून सांगा. पाहत राहा LetsUpp Marathi.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
की आता पत्रकार डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.